जनता हे सगळं बघतीये. लोकशाहीची इकडे हत्या दिल्लीमध्ये होतीये, देशामध्ये आणीबाणीची परिस्थिती आहे असं सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. विरोधक नसताना बिलं पास करणं ही कुठली लोकशाही आहे असा प्रश्न सुप्रिया सुळे यांनी विचारला. सुप्रिया सुळे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी.
विजय चौकामध्ये खासदारांचं इथे निदर्शन चालू आहे. सुप्रिया सुळे इथे आलेले आहेत आणि सर्व जे विरोधी पक्ष- ताई, मला सांग की तुम्ही आता विजय चौकामध्ये आलात, आंदोलन करताय, कालची घटना तुम्ही बघितलेली आहे, निलंबन केलेलं गेलं आहे.
अतिशय दुर्दैवी आणि लोकशाहीची हत्या दिल्लीमध्ये होते. अतिशय दुर्दैवी आणीबाणीची परिस्थिती या देशात आलेली आहे.
अच्छा, पण काल जे कायदे संमत करण्यात आले होते त्याच्यामध्ये विरोधक कुठेही नव्हते.
आम्हाला बिलं पास करतात ना, ह्यालाच तर लोकशाही म्हणतात ना. विरोधक नसताना बिल पास करणं ही कुठली लोकशाही? त्यांनी आम्हाला आमची तर चर्चेला कालही बसायची तयारी होती परवा. आणि आम्ही मागणी काय केली? आम्ही असा काय गदारोळ केला? काहीच केला नाही. बीजेपीनी विरोधात असताना ह्याच्यापासून दस पटीने गोष्टी केल्या आहेत. पण आमचं सरकार होतं तेव्हा चर्चा आम्ही मागायचो. आम्ही म्हणायचो हरकत नाही, बोलूया, बसूया, चर्चा करूया, मार्ग काढूया. पण या सरकारला मार्गच काढायचा नाही, कारण काही दडपशाही आहे, लोकशाहीची हत्या होते.
अच्छा, पण दुसरा मुद्दा असा येतोय की राज्यसभेचे जे सभापती आहेत त्यांच्या बरं
त्याचा आमचा काय संबंध? लोकसभेचा काय संबंध त्याच्याशी? आम्हाला माहिती पण नाही ती घटना झालेली.
बरं
त्याचा आणि लोकसभेचा, काल बिल लोकसभेत पास झालं, राज्यसभेत नाही झालं.
बरोबर आहे,
लोकसभेच्या मेंबर्सच्या बद्दल काही आक्षेप असेल तर त्याची चर्चा होऊ शकते ना.
बरोबर. नाही, पण राहुल गांधींच्या व्हिडिओ काढण्यावरून पण भाजप जे ते तुटून पडलेलं आहे.
ह्याचा काय संबंध सर्वसामान्य मायबाप जनतेशी? काय संबंध? कायदे नियम हे राहुल गांधींच्या एका व्हिडिओशी संबंधित आहेत का? चर्चा आत निवडून आम्ही कशासाठी आलोय? आतमध्ये चर्चा करायला ना. त्याचा राहुल गांधींच्या व्हिडिओचा काय संबंध मला सांगा.
विषय डायव्हर्ट.
अर्थातच डायव्हर्ट करतायत विषय, काही संबंध नाही राहुल गांधींच्या व्हिडिओचा. या ताई होत्या, सुमती ताई तिथे होत्या, त्या त्या म्हणले व्हिडिओ खूप लोक काढत होते, एकट्याच राहुल गांधींना का कॉर्नर करताय तुम्ही? सगळेच खासदार काढत होते video. See all what trip taking video, right? बघा,
ओके, पण ताई आता इथून पुढची तुमची भूमिका कशी असणार आहे? म्हणजे की
आम्ही पूर्ण ताकदीने लढणार. लोकशाहीची हत्या होत आम्ही सहन करणार नाही.
राज्या राज्यामध्ये पण अशा प्रकारचे मोर्चे काढले जातील.
सगळीकडे पूर्ण ताकदीने.
धन्यवाद. आपण पाहतोय की सुप्रिया सुळे या सुद्धा म्हणतात की आता रस्त्यावर उतरून ही लढाई जी आहे ती लढली जाणार आहे, कारण खासदारांना विचारात घेतलं जात नाही. कॅमेरामॅन राजेश रामरशिंदे, झी मीडिया, दिल्ली.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee चोवीस तास.